आज पहिला श्रावणी सोमवार. रत्नागिरी जिल्ह्यात सर्वत्र भक्ती आणि उत्साहाचं वातावरण यामुळे पाहायला मिळतंय. पवित्र श्रावण महिन्यातील या पहिल्या सोमवारी जिल्ह्यातील विविध मंदिरांमध्ये नामसप्ताह, धार्मिक उपक्रमांना सुरुवात झाली आहे. मंदिरांमधून भजन, कीर्तन, टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामाचा जयघोष आता दुमदुमत आहे. भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी मंदिरामध्ये लागली आहे. प्रत्येक जण भक्तिरसात न्हावून निघालाय. यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. मुरुगवाडा येथील श्रीदेव भैरव देवस्थानामध्ये नामसप्ताहाला सुरुवात झाली आहे. त्याबाबत आता जाणून घेऊया.
जय भैरी. मी देवस्थान मुरुगवाडा देवस्थान अध्यक्ष श्री मिलिंद चंद्रकांत शिरवडकर बोलतोय. यामध्ये आमचा आता नामसप्ताह दोन हजार पंचवीस हा सुरू झालेला आहे. यामध्ये सुभेदाराच्या घरांपासून पंधरा माडापर्यंत असा आमचा मुरुगवाड्याचा नामसप्ताह बसतो. यामध्ये प्रत्येक वाडीवाडीमधून सहा पारे आहेत. या सहा पाऱ्यामध्ये एक पारे प्रमुख आणि उपपारे प्रमुख अशी आमच्या ग्रा ग्रामस्थांच्या पाऱ्याची रचना आहे. यामध्ये दर श्रावणी सोमवारी आपला नामसप्ताह बसतो, पहिल्या श्रावणी सोमवारी, आणि त्यानंतर दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपला नामसप्ताह उठतो. यामध्ये आमचे सर्व ग्रामस्थ आनंदात, जल्लोषात, सर्व उत्साहाप्रमाणे नामसप्ताह साजरा करीत असतात आणि त्यांचा नामसप्ताह समाम श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी सांगता होतो. धन्यवाद. जय भाई.